शेतकऱ्यांवर देवाची कृपा. थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यात आता मित्रांनो पैसे जमा होणार आहे. पस्तीस हजार रुपये प्रति हेक्टर बावीस मार्च म्हणजे आजपासून दुपारपासून मित्रांनो ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो काय संपूर्ण माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यात जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकाचे व शेतजमिनीच्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली होती मित्रांनो. त्याचप्रमाणे महत्त्वाचा शासन निर्णय चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित सुद्धा करण्यात आला होता की शेतकऱ्यांना आता ही रक्कम देण्यात यावी. त्यासाठी आपण बघू शकता आपल्या ग्रामपंचायतमध्ये लिस्ट सुद्धा लागलेली आहे मित्रांनो. त्यानुसार दहा जिल्ह्यांना एकूण एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख रुपयांचे नुकसान भरपाई वितरित करण्यात येणार आहे. तर आजच्या या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो की कोणत्या दहा जिल्ह्यांना ही मदत वाटप होणार आहे आणि त्या दहा जिल्ह्यातील किती शेतकरी यासाठी पात्र आहे ही संपूर्ण माहिती आपण आता पुढे बघणार आहोत. त्या शेतकऱ्यांची ही यादी लागलेली आहे मित्रांनो. त्या शेतकऱ्यांनी पहिले के वाय सी करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही के वाय सी केली नाही, शासनाने हा निर के वाय सी करण्यासाठी दहा दिवसाचा टाईम दिला होता मित्रांनो. तो दहा दिवसामध्ये ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केली त्या शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची बाकी अजून सुद्धा तुम्ही के वाय सी करून घेऊ शकता मित्रांनो, म्हणजे जेणेकरून तुमच्या खात्यात ही रक्कम डायरेक्ट वर्ग करण्यात येईल मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो तुम्ही बघू शकता जून ते शासन निर्णय काय सांगतो आपण तो बघू. जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये सहा हजार एकशे एकाहत्तर पॉईंट एक्क्याण्णव लक्ष रुपये एवढी रक्कम देण्यात आली मित्रांनो. चला आपण मित्रांनो आता जिल्हा निहाय बघू. पहिला जिल्हा म्हणजे नाशिक विभाग, एकूण शेतकरी आठ हजार आठशे ऐंशी आणि एकूण मंजूर रक्कम जर बघितली तर नऊ कोटी साठ लाख तेवीस हजार रुपये ही एका नाशिक विभागासाठी मित्रांनो मंजूर करण्यात आली. आता त्यातील आपण जिल्हे बघू मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आला. तर पहिला जिल्हा आहे मित्रांनो नाशिक जिल्हा. तर आपण पात्र शेतकऱ्यांचे किती शेतकरी पात्र झाले, एकूण शेतकरी मित्रांनो त्यांनी बावीस शेतकरी फक्त पात्र केले आणि मन मंजूर जर रक्कम बघितली तर एक लाख रुपये या शेतकऱ्यांना ही रक्कम देण्यात आली. तर आपण त्यानंतर बघितला दुसरा जिल्हा तो म्हणजे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण शेतकरी नऊशे सदुसष्ट शेतकरी त्यांनी पात्र केले आणि एकूण मदत जर बघितली मित्रांनो दहा कोटी चार लाख ब्याऐंशी हजार रुपये. त्यानंतर जर बघितलं आपण तर त्यानंतरचा जिल्हा आहे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये सात हजार सातशे नव्याण्णव शेतकरी हे पात्र केले आणि एकूण मदत जर आपण विचार केला तर आठ कोटी एकावन्न लाख एक्क्याऐंशी हजार रुपये एवढी जळगाव जिल्ह्यासाठी ही मदत मित्रांनो दिली. त्यानंतरचा जिल्हा बघितला आपण तर जिल्हा आहे अहमदनगर जिल्हा. एकूण शेतकरी त्यांनी पात्र केले मित्रांनो ब्याण्णव आणि एकूण मंजूर जर आपण रक्कम बघितली तर दोन लाख साठ हजार रुपये मित्रांनो एवढी रक्कम पीक अहमदनगर जिल्ह्यासाठी केली मित्रांनो. त्यानंतरचा जर विभाग बघितला तर तो आहे नागपूर विभाग. नागपूर विभागातील एकूण शेतकरी अठरा हजार सातशे अठरा आणि एकूण मंजूर रक्कम जर बघितली आपण तेरा कोटी एकसष्ट लाख अठ्ठ्याऐंशी हजार मित्रांनो बघू शकता तुम्ही नागपूर विभागासाठी तेरा कोटी एकसष्ट लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये मंजूर करण्यात आले. आणि नागपूर विभागातील पहिला जिल्हा जर बघितला आपण जिल्हा नागपूर, एकूण शेतकरी मित्रांनो पाच हजार आठशे एकोणतीस आणि जर आपण त्यांना जर विचार केला की किती रक्कम ही मंजूर करण्यात आली तर त्यांना मंजूर करण्यात आली चार कोटी बहात्तर लाख एकसष्ट हजार रुपये.
त्यानंतरचा जर जिल्हा बघितला मित्रांनो तो तो जिल्हा आहे जिल्हा चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण शेतकरी मित्रांनो दहा हजार चारशे त्र्याऐंशी आणि पात्र जर रक्कम बघितली आपण तर आठ कोटी सदोतीस लाख चौवेचाळीस हजार रुपये एवढी रक्कम मित्रांनो मंजूर करण्यात आली. तर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे गोंदिया जिल्हा. जर एकूण पात्र शेतकऱ्यांचा आपण विचार केला तर दोन हजार शेहेचाळीस शेतकरी हे पात्र झाले आणि जर आपण एकूण मंजूर रक्कम केली तर एकावन्न लाख त्र्याऐंशी हजार रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आली. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो त्यानंतरचा जिल्हा म्हणजे अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये एकूण शेतकरी आहे मित्रांनो सदतीस हजार आणि एकूण मंजूर रक्कम जर बघितली तर चोवीस कोटी एकवीस लाख ब्याण्णव हजार रुपये एवढी रक्कम अमरावती विभागासाठी मंजूर करण्यात आली. आता अमरावती विभागातील जिल्हे बघू तर पहिला जिल्हा आहे मित्रांनो अमरावती. एकूण शेतकरी आहे एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस आणि एकूण मंजूर रक्कम आहे चोवीस कोटी अठरा लाख सत्तावीस हजार रुपये. बघू शकता मित्रांनो तुम्ही. त्यानंतरचा जर जिल्हा बघितला तर तो आहे जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण शेतकरी साठ आणि जर मंजूर रक्कम बघितली तर तीन लाख पासष्ट हजार रुपये एवढी रक्कम मित्रांनो मंजूर करण्यात आली. त्यानंतरचा जर जिल्हा बघितला आपण अमरावती विभागातला तो आहे बुलढाणा. एकूण शेतकरी आहे मित्रांनो सात हजार सातशे त्र्याण्णव आणि एकूण मंजूर रक्कम आहे मित्रांनो चौदा कोटी तेवीस लाख नऊ हजार रुपये. तर मित्रांनो ही सारी रक्कम आपल्याला मंजूर करण्यात आली. परंतु मित्रांनो जर आपल्या यादी के वाय सी लागेल असेल तर आपल्या नंबर पुढे जाऊन बघू शकता मी तुम्ही के वाय सी तुम्हाला करावं लागेल मित्रांनो. दहा जिल्ह्यातील एकूण शेतकऱ्यांना चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपये एवढी अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली. के वाय सी करून जर आपला आधार क्रमांक किंवा बँक पासबुक चुकीचा असेल तर ते नीट करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.